नमस्कार, मी Rahul Kulkarni, विधान परिषदेचे सभापती आणि ज्यांनी पूर्वी कर्जत जामखेड या विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं आहे ते राम शिंदे यांची मी आज मुलाखत केली. छोटी आहे कारण माझं अलीकडचं असं मत झालं आहे आणि मी ते तीन चार मुलाखतीच्या सुरुवातीला सांगितलं आहे की राजकीय नेते एवढेच चाणाक्ष झालेत, म्हणजे मी हे राम शिंदे यांच्याबद्दल बोलतोय, कृपया असा कुणीही गैरसमज करून घेऊ नका. मी एकूणच राजकीय व्यवस्थेबद्दल बोलतो आहे आणि त्या व्यवस्थेचे तेही भाग आहेत म्हणून काही प्रमाणामध्ये त्यांनाही ते लागू होतं. कारण ह्या नेत्यांचा अलीकडचा माध्यमांशी संवाद साधण्याची पद्धती जर लक्षात आली आपल्या, तर त्यांना जेवढं बोलायचं आहे तेवढंच ते बोलतात. प्रश्न तुम्ही काही विचारा, कितीही व्यापक विचारा. हे असं का झालं आहे तर त्यांना माहिती आहे की वेगवेगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती आपण जे बोलतो ते तुकडे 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 होतात आणि ते बाहेर पडतात. पण त्याचं नुकसान काय झालं आहे की जो मुलाखत करता आहे त्याला काहीतरी वेगळंच अपेक्षित आहे. प्रत्येकजण काही तुम्हाला सुळावर चढवायला बसलेलं नाही आहे प्रश्न विचारून. माझं असं मत असतं की तुमचं काहीतरी मत आहे, त्या समोरच्याचं काहीतरी मत आहे आणि माध्यमकर्मी म्हणून मला तुम्हाला दोघांनाही हे प्रश्न विचारायचे आहेत. आज नेमकं असं झालं, आम्ही रोहित पवार यांच्याशी संपर्क साधतो आहोत पण ते काही प्रतिसाद देत नाही आहे. आणि हे खूप वाईट आहे की पुन्हा तेच आहे की तुम्हाला जेव्हा जेवढ्या पद्धतीनं बोलायचं तेवढंच बोलायचं. जेव्हा की सचिन आणि निलेश घायवळ, आणि मी हे महाराष्ट्राला पहिल्यांदा सांगितलं की ते घायवळ नाही आहे, ते घायवळ आहेत, कारण ती आडनावं मला माहिती आहेत जी पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या सीमेवरती असतात. तर तो जो सचिन आणि निलेश घायवळ आहे त्याच्या संदर्भामध्ये आज राम शिंदेनी माझ्याशी बोलत असताना स्पष्टपणे कबुली दिली की हो, त्यांनी माझ्यासाठी विधानसभा निवडणुकीमध्ये दोन हजार चोवीसला प्रचार केला. पण त्यांचं तार्किक काय आहे? कारण मी म्हटलं बरोबर आहे, माझा हाच तर प्रश्न होता. कारण मला हे माहिती होतं की श्री रोहित पवार आणि निलेश घायवळ या दोघांमध्ये वितुष्ट केव्हा आलं, जेव्हा तिथे म्हणजे ही I Q माहिती आहे आणि ह्या I Q माहितीवरती उत्तर देताना ते कन्फर्म राम शिंदेनी केलं आहे, म्हणून मी पुन्हा रोहित पवारांचा संदर्भ घेऊन बोललो. राम शिंदेंचं असं मत आहे की त्या दोघांमध्ये वितुष्ट केव्हा आलं, जेव्हा तिथल्या ग्रामपंचायतीच्या जागा ह्या बिनविरोध काढायचं असं काहीतरी ठरलं आणि त्या जागा बिनविरोध काढत असताना त्या जागांचे जे संदर्भ आहेत ते रोहित पवार यांना जसे अपेक्षित होते तसे काही झाले नाहीत. आणखी काही राम शिंदेंचं मत आहे कुठे प्रॉपर्टीची डील आहे, कुठे रोहित पवारांचे जे सासरे आहेत त्या सासऱ्यांबरोबरच काही त्यांचे व्यवहार बिघडले वगैरे, मगरपट्ट्यात बैठका झाल्या आणि रोहित पवारांच्या कुटुंबियांचे त्यांचा संबंध वगैरे. मुद्दा काय तर एनकेन प्रकारे घायवळ आणि रोहित पवार यांचे संबंध होते, ते संबंध बिघडले आणि म्हणून राम शिंदे यांच्यासाठी दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये घायवळने प्रचार केला असं त्यांचं मत आहे. याचा दुसरा अर्थ असा होतो की एका गुंडापुंडाकडनं आपण आपल्या निवडणुकीच्या कामासाठी त्याचा वापर करतोय हे विधान परिषदेचे सभापती असलेल्या राम शिंदे यांनाही गैर काही वाटलं नाही, कारण त्याचं त्यांचं समर्थन लगेच तयार आहे.
कारण ते असं म्हणाले की रोहित पवारांनी घायवळाला माझ्या विरोधामध्ये वापरण्यासाठीच ते पहिल्यांदा जेव्हा दोन हजार एकोणीसला आमदार झाले तेव्हा त्याला तिथं आणलं. एरवी तो जरी आमच्या विधानसभा मतदारसंघातला असला तरी लोकांना त्याच्याविषयी फारशी माहिती नव्हती आणि त्याला आणून त्याच्या माध्यमातनं मग लोकांना भुलवलं की पवार आहेत, इतके मोठे आहेत, ते काहीतरी मतदारसंघाचं काम करतील वगैरे. आणि त्याच्यातनं घायवळांच्या मदतीनं दोन हजार एकोणीसची विधानसभा निवडणूक ही त्यांनी जिंकली. आणि त्यातला कुत्सित भाव कसा, म्हणजे मी यासाठी कुत्सित म्हणतोय की ती आकडेवारी पण एक हजार दोनशे समथिंग मतांनी रोहित पवार जिंकलेत यावेळेला. ते बोलताना मात्र राम शिंदे सहाशे तेहतीस सहाशे तेहतीस मतांना जिंकलेत असं म्हणत होते. कोणताही राजकीय नेता जे काही सांगतो त्याच्यामागे निश्चित असा कार्यकारण भाव असतो. त्यामुळं मला ह्या निवडणुकीमध्ये प्रचारासाठी घायवळ भलेही उपयोगी पडले, पण केव्हा, जेव्हा त्यांचं रोहित पवारबरोबर इतुष्ट आलं, केव्हा की जेव्हा रोहित पवारांनी त्यांना इथे या विधानसभा निवडणुकीच्या रिंगणामध्ये वापरून घेतलं माझ्या विरोधात तेव्हा. अशी एकूण सगळी आत्ता राम शिंदेंची मांडणी. आणि मी अलीकडे तीन चार वेळेला तरी किमान महाराष्ट्राला हे सांगितलं की हे खूप चांगलं आहे. महाराष्ट्राच्या ह्या मंथनातनं राजकीय विकृती ही जी आज महाराष्ट्र बघतो आहे ती विकृती एकदा कळली तर पाहिजे. जर राम शिंदे म्हणतायत त्याप्रमाणे रोहित पवार यांनी घायवळ बंधूंचा निवडणुकीसाठी वापर केला असेल तर तुम्ही शाहू फुले आंबेडकरांचा विचार जो सभागृहामध्ये सांगता त्याला काय अर्थ आहे? कुठल्या पद्धतीने तुम्ही नैतिक भाषा वापरू शकता हे रोहित पवारांसाठी, तेवढंच राम शिंदे यांच्यासाठी पण. भलेही रोहित पवार यांनी कुठल्या गुंडापुंडांचा वापर केला असेल, पण हे कसं समर्थन होऊ शकतं की जो मनुष्य गृहराज्यमंत्री राहिलेला आहे तो मनुष्य म्हणतो आहे की मी माझ्या विधानसभा निवडणुकीमध्ये घायवळांचा वापर करून घेतला. घायवळांची आत्ताची हिस्ट्री जर आपण काढली, आणि मला पूर्ण खात्री आहे की आज जे कॅमेऱ्यासमोर, कॅमेऱ्याच्या अप्रोक्ष किंवा ज्यांना कॅमेऱ्याच्या समोर यायचं नाही आहे अशा महाराष्ट्रातल्या किमान त्या पट्ट्यातल्या अनेक मातब्बर नेत्यांचं काम ह्या घायवळांनी केलेलं आहे. आणि म्हणून घायवळ जर जेलमध्ये गेले नाहीत आणि एनकेन प्रकारे ते माध्यमांशी बोलायला लागले तर अनेक जणांची पितळ उघडी पडणार आहेत. कारण साहजिक आहे, त्यांचा शेवटी कुठल्याही व्यक्तीचा वापर हा करून घ्यायचा, आवश्यक तेवढा करायचा, नंतर त्याला सोडून द्यायचं, असं एकूण आहे. आणि म्हणून घायवळांच्या विरोधामध्ये दाखल झालेले ह्या पूर्वीच्या गुन्ह्याचा इतिहास तुम्ही काढा असं राम शिंदे जाणीवपूर्वक सांगतात. त्यांना काय सूचित करायचं आहे की तर दोन हजार एकोणीसमध्ये विधानसभेचं सत्ताबळ हे महाविकास आघाडीकडे होतं, तेव्हा श्री अनिल देशमुख हे गृहमंत्री होते, त्यांनी यांना पासपोर्ट दिला आणि तो पासपोर्ट रोहित पवारांच्या सांगण्यावरून दिला असं त्यांना सुचवायचं आहे. पण ते सुचवत असताना रोहित पवारांनी त्यांचे जे फोटो आणि व्हिडिओज ट्विट केले त्याचं उत्तर नाही राम शिंदेकडे. काहीतरी सांगतात की एक अशा कुठल्या तरी कार्यक्रमामध्ये कुणीतरी मला भेटून जातं, असं होत नाही की जो भाव राम शिंदेंचा घायवळांना बघितल्यानंतर दिसतोय दोघांनाही किंवा एकाला त्यातल्या, तो लगेच लक्षात येतो की he was aware about him खूप अधिक. मला सांगायचं हे आहे की घायवळ हे जे कॅरेक्टर आहे ना, हे एक प्रातिनिधिक म्हणून तुम्ही माना. जर उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या सीमेवरती असलेल्या एका विधानसभा निवडणुकीच्या निवडणुकीत किंवा त्याच्या शेजारी असलेल्या भूमपरांड्यामधला कथितरित्या घायवळांचा संबंध, त्याचे आणि रोहित पवारांनी सांगितल्याप्रमाणे श्री तानाजी सावंत यांच्या पुतण्याचे संबंध आणि आत्ता धंगेकर जे सांगतात त्याप्रमाणे श्री चंद्रकांत पाटलाचे संबंध, हे इतके व्यापक स्वरूपाचे आहेत की आपल्या असं लक्षात येतं की हे जर महाराष्ट्राचं रूप असेल तर हे फक्त एकाच विधानसभा निवडणुकीच्या मतदारसंघात घडलेलं नाही आहे. आणि जे आज सुचितेचा, साधन सुचितेचं तर आता मी म्हणायचंच सोडून दिलं, सुचितेचा आव आणतायत ना ते सुद्धा दबंग आहेत, खोटारडे पण आहेत, हे दिसतं आहे. मी कुठल्याही एका पर्टिक्युलर नेत्याबद्दल बोलत नाही, मी व्यापक पद्धतीने म्हणतोय. आत्ता दिसतं असं आहे की मुख्यमंत्र्यांनी एक भूमिका मांडली की नो टॉलरन्स पॉलिसी, आणि त्या नो टॉलरन्स पॉलिसीमुळंच कालपर्यंत जे गायवळ्यांच्या विरोधामध्ये तोंड उघडत नव्हते असे अनेक लोक पुढं आलेत. म्हणजे तो जो बिल्डर आहे त्याचा एफ आय आर बघितला, सिंगल पानाचा एफ आय आर आहे, त्या एफ आय आरच्या विरोधातच घायवळ कोर्टात गेला आहे. त्या एफ आय आरमध्ये दिसतं असं आहे की कोणीतरी एक बिल्डर आहे ज्याला दोन हजार चौदा ते दोन हजार पंचवीसपर्यंत ह्या घायवळांनी धमकावले, त्याचे काही आठ दहा फ्लॅट ताब्यात घेतले, त्यातल्या भाडेकरूंचा रेंट तो घेत होता. आज एका सिम कार्डवाल्याने तक्रार दिली आहे की माझ्या सिम कार्डचा वापर करून घायवळांनी फोनही घेतला आणि काही जण म्हणतील की त्यांनी ते त्याचं पासपोर्ट पण मिळवला. प्रश्न काय आहे, हे आज का होत आहे? कारण आता पुणे पोलिसांना मकोका अंतर्गत कारवाई करायची, त्याला त्यांनी चॅलेंज केलं घायवळांनी. ते असं म्हणतात की मीडिया ट्रा ट्रायलच्या माध्यमातून माझ्या चारित्र्याचं हनन सुरू आहे, जे गुन्हे मी केलेलेच नाही आहेत ते सुद्धा माझ्यावरती टाकतायत. आता सचिन गायवळबद्दल असं म्हटलं जातं की सचिन घायवळ हा दोन हजार चौदापासून कोणत्याही गुन्ह्यामध्ये सहभागी नाही आहे, असू शकतं, कारण सचिन गायवळचं एकूणच त्याचं जर अनालिसिस केलं तर कदाचित तो गायवळपैकी एक सॉफ्ट चेहरा असू शकतो जो प्रत्यक्षात ह्या गोष्टी काही करतच नसेल किंवा करतही असला तरी तो निलेश एवढ्या पद्धतीच्या करत नसेल, पण जे काही असेल पण तो सचिन एवढा, निलेश एवढा ह्या सगळ्या गुन्ह्यामध्ये सचिन दिसत नाही असं बऱ्याच जणांचं मत आहे. मग तरीसुद्धा पुणे पोलिसांना आता मकोका लावायचा आहे आणि संघटित गुन्हेगारीच्या अंतर्गत त्यांनी खंडणी गोळा करून कशा पद्धतीनं संपत्ती उभा केली. आठवा आंदेकरांची केस, आंदेकरांच्या बँक अकाउंट्समध्ये जे वीस कोटीचं ट्रान्झॅक्शन पोलिसांनी त्या मछली बाजारमधल्या लोकांचं दाखवले ते यासाठी.
आपल्याला ना हे समजून घ्यायला लागतं की मकोकासाठी पोलीस आत्ता जे करतायत ते काय आहे, तो झिरो टॉलरन्स पॉलिसीचा भाग काय आहे, त्यातनं हे गुंडपुंड दीर्घकाळ कसे जेलमध्ये राहण्याची व्यवस्था केली जाते, ती एक प्रकारे चांगली पण आहे महाराष्ट्रासाठी, पण त्यातनं व्यापक प्रश्न जो उभा राहतो ते आजवर का नाही झालं? हे आजवर होणं कसं अपेक्षित होतं? पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत श्री अजित पवार, ते रोखठोक स्वभावासाठी, आणि मला बारामतीमध्ये जे एक सुरक्षेचं वातावरण दिसतं ते केवळ पवार कुटुंबियांची देण आहे, ह्याबद्दल काही दुमत नाही आहे. मग ती परिस्थिती त्यांनी पुण्यात का नाही आणली? पुण्यात उलट राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अनेक गुंडपुंड का दिसतात? त्यांचीच नेते मंडळी आणि आत्ता त्यांच्याच पक्षातले पदाधिकारी बघा ना, मला काय म्हणायचं तुमच्या लक्षात येईल की कुणाचा मान कुणी घेतलेला आहे. तर हे यासाठी की अशा पद्धतीनं गुंडापुंडांना मग जे राम शिंदे म्हणतात ते कधी रोहित पवारांनी, रोहित पवार म्हणतात ते कधी राम शिंदेंनी, आणि मग यातनं व्यापक जी अनेक मोठ्या नावांची चर्चा होते, तो खरा महाराष्ट्र आहे, तो आजपर्यंत दडपलेला होता. आणि म्हणून मला चांगलं वाटतं की ह्या मंथनातनं ही जी घाण बाहेर येते आहे ना, ती महाराष्ट्राला कळते, त्यानिमित्ताने चर्चा होते आहे. आपले राजकारणी हे उत्तर प्रदेश आणि बिहारमधल्या गुंडाराज पूर्वी जे होतं त्याचीच प्रतिकृती आहे, ती कदाचित त्यांच्यापेक्षा सुद्धा मोठी असेल. कारण आता बघा, घायवळचा ज्या पद्धतीनं वापर केला असं राम शिंदे म्हणतात रोहित पवारांनी, की अनेक आमच्या सहकाऱ्यांना त्यांनी झोडपून काढलं आणि घायवळांच्या संदर्भामध्ये त्यांनी बंदुका दाखवल्या, सरपंचांना धाक दडपशा केला, बंदुकीनं हवेत फायर केले, एका विद्यमान खासदारांच्या जवळच्या नातलगांना धमक्या दिल्या. त्याचा पण खोलवर जर तपास करायला गेला तर त्यांच्या सगळ्यांच्या प्रतिमासुद्धा अशा ध्वस्त होतील. हे जे आत्ता वेगळ्या पद्धतीची प्रतिमा घेऊन समाजात वावरणारे लोकप्रतिनिधी आहेत, त्यांचे स्वतःचे सगळे बिझनेसेस जर हळूहळू महाराष्ट्राला कळतील तेव्हा ते सगळेजण म्हणतील की हा खरा महाराष्ट्र आहे. आणि हा असाच होता. तो केवळ आता ही प्रकरणं बाहेर आली आहेत, माध्यम पोट तिडकीनं ते मांडतायत म्हणून ते लक्षात येत आहे. जे लोक एरवी माध्यमांना नावं ठेवत होते त्यांनी बघावं ना की ह्या सगळ्या पुण्याच्या गुंडगिरीमध्ये गेल्या काही दिवसापासून आम्ही काय भूमिका बजावलेली. हगवणेच्या केसमध्ये घ्या, ज्या अमिताभ गुप्तांना कोणी प्रश्न विचारत नव्हतं त्यांना ज्या पद्धतीनं आम्ही प्रश्न विचारले, किंवा ते मराठी अधिकारी जे पुढं मो मोठ्या पदाला पोचले, जेलचा कारभार होता, त्यांना जे प्रश्न विचारले ते घ्या, किंवा घायवळच्या केसमध्ये मराठी माध्यमं जे विचारतायत पुरांचं वार वार्तांकन बघा. मराठी माध्यमांनी अत्यंत जबाबदारीनं ही आपली जबाबदारी पार पडल्यामुळंच, ह्या पार पाडण्यामुळंच महाराष्ट्र नेमका कुठं उभा आहे ते आज लक्षात आलं. आणि त्यातला सगळ्यात मोठा कळस आज राम शिंदेंनी या मुलाखतीतनं केला आणि त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की हो, माझ्या ह्या निवडणुकीमध्ये मी घायवळांचा वापर करून घेतला आहे, त्याच्यातच सगळं आलं. थांबूया आपण इथे.